अच्छा, एक याच्यातून फोटो घ्या.
थोड़ा ऊपर से लो तो ये ऊपर से भी आ जाएगा चित्र, बैनर वैनर, फोटो वोटो. अन्ना भाऊ आने दो ऊपर से और मंच भी आने दो थोड़ा. त्याच्यात घ्या माझ्या मोबाईल.
आज ज्या महापुरुषाच्या जन्मजयंती आणि स्मृतिप्रित्यर्थ आपण इथे उपस्थित आहोत, असे श्री तुकाराम भाऊराव साठे, आपल्या सर्वांचे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मनातून वंदन करतो. मंचावर उपस्थित सर्व गुरुजन मान्यवरांना वंदन करतो आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंना वंदन करतो. माझ्या पद्धतीने सर्वांना जय श्रीराम. इथे बोलायचं आहे किंवा काही आहे याची कल्पना नव्हती. प्रत्येक वर्षीच्या नियमाप्रमाणे मी आणि माझ्या सहकाऱ्यांसोबत इथे माननीय अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतीला वंदन करायसाठी, माल्यार्पण करायसाठी आलो. आता मला त्यांनी बोलायसाठी सांगितलेलं आहे आयोजकांनी. तर मागील 5 वर्षापासून मी या कार्यक्रमाला राहतोय. माझं दुर्ग वैजयंता वाचली, चिखलातलं कमळ वाचलं, अश्रू वाचलं, भरपूर साहित्य वाचन झालं आणि मी अण्णाभाऊंच्या प्रेमात पडलो. अण्णाभाऊंच्या प्रेमात पडायसाठी कारण खूप होते. त्याच्यातलं मुख्य कारण म्हणजे आपण आता ज्या प्रकारे युवराज भाऊंनी सांगितलं, ते मार्क्सवादी होते, आंबेडकरवादी होते. मी वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते समाजवादी होते आणि ते राष्ट्रवादी होते. सर्वात पहिले ते राष्ट्रवादी होते. राष्ट्राप्रती, देशाप्रती, जिथे जन्म घेतला त्या मातृभूमीप्रती आणि आपल्या माणसांप्रती त्यांचं असलेलं प्रेम त्यांच्या साहित्यातून मला जाणवलं. अशा या महापुरुषाचं दिव्यदर्शन झालं आणि मला वाटतं की आपल्या सर्वांना आजच्या परिस्थितीमध्ये सामाजिक एकता आणि जातीवादाच्या या कलंकापासून मुक्ती देणारा जर एखादा कुठला दिव्य प्रकाश असेल तर तो अण्णाभाऊंच्या रूपातच आपल्यासमोर प्रत्यक्ष आहे. विश्व हिंदू परिषदेचा कार्य करताना, समरसतेचं काम करताना, समजताना अण्णाभाऊंच्या विचारांचं, त्यांच्या साहित्याचा खूप मोठं योगदान आहे. त्याच्यापासून माणूस बदलतो. आज त्या माणसाचं बळ एवढं मोठं की जाऊन त्यांना जवळपास आजच्या स्थितीमध्ये 55 वर्ष झाले, पण 55 वर्षानंतरही आज त्यांचं साहित्य हे आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीला बदलण्याची ताकद ठेवतं. तर अशा या 48 वर्ष अवघं आयुष्य मिळालेल्या महापुरुषाला, महाराष्ट्र रत्नाला आणि भारतरत्नाला मी विश्व हिंदू परिषद भंडारा जिल्ह्यातर्फे सादर वंदन करतो आणि मला दिलेल्या या 2 मिनिटं बोलण्याच्या संधीसाठी.